सुख में करे ना, और जो सुख में सुमिरन करे तो दुःख काय का होय. तुकोबाराय म्हणतात, देवा मला तुझा विसर पडू देऊ नको. आणि तुम्हाला एक सांगू का, आई बारके नाही का, ऐका ऐका, बारके नाही का, माझ्याकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष नका देऊ, माझ्याकडे लक्ष द्या. ऐका बघा, भगवंताचा विसर आपल्या जीवनामध्ये होता कामा नये बरं का. भगवंताचा विसर आपल्या जीवनामध्ये पडू देऊ पडू द्यायचा नसतो. त्याच्या पुढचं वाक्य ऐका, तुम्हाला भगवंताचा विसर पडला तरी चालेल, ऐका, तुम्हाला भगवंताचा विसर पडला तरी चालेल, पण भगवंताचा विसर तुम्हाला पडला नाही पाहिजे. ज्या दिवशी भगवंत तुम्हाला विसरला त्या दिवशी या जगाच्या पाठीवर तुम्हाला वाचवणारा कोणीच राहणार नाही. ऐका, दृष्टांत सांगतो मी याच्यावर, दृष्टांत सांगतो, ऐका बारकाईने गोड ऐका. बघा झालं काय, राजा रावणाचं आणि भगवान प्रभू रामचंद्राचं युद्ध चालू आहे. आणि युद्ध चालू असताना संध्याकाळची वेळ, संध्याकाळच्या वेळेस भगवान प्रभू रामचंद्र समुद्राच्या किनारी बसले. बारके नाही का दादा, समुद्राच्या किनारी बसले असताना आपल्या भात्यातला एक बाण काढला आणि त्या भात्यातल्या बाणाला टोक लावायला लागले. आता टोक लावत असताना एवढा लाल बुंद बाण झाला, एवढा लाल बुंद बाण झाला, तो भगवान प्रभू रामचंद्रांनी तो बाण घेतला. शेजारीच थोडा चिखल झालेला होता, माझ्याकडे लक्ष द्या, शेजारीच थोडा चिखल झालेला होता, तो बाण घेतला आणि त्या चिखलामध्ये तो काय टाकला, बाण रोवला, तो बाण टाकला. आता ज्या वेळेस थोड्या वेळाने ज्यावेळेस तो बाण थंड झाला, भगवंताने तो बाण बाहेर काढला आणि बाणाला ज्यावेळेस बघितलं तर बाणाला रक्त लागलेलं होतं. ऐका या, त्या बाणाला रक्त लागलेलं आहे. भगवान प्रभू रामचंद्र भगवान प्रभू रामचंद्र त्या बाणाकडे बघितलं, रक्त लागलेले, भगवंतांचं अंतःकरण भरून आलं. आणि भगवंत म्हणतात, नक्की माझ्यातून काही ना काहीतरी चुकी झालेली असावी, नक्की माझ्यातून काही ना काहीतरी पाप झालेलं असावं, जेणेकरून या बाणाला रक्त लागलेलं आहे. महाराज भगवंताने काय केलं, भगवंताने असा आपला हात घेतला, तो हात असा चिखलात घातला आणि चिखलात घातल्यानंतर ज्यावेळेस हात वरती केला त्यावेळेस हातावर एक बेडूक आलेला होता. ऐका मी काय सांगतो ऐका, हातावर एक बेडूक आलेला होता आणि त्या बेडकाकडे पाहून भगवान प्रभू रामचंद्र रडताय आणि तो बेडूक भगवान प्रभू रामचंद्राकडे पाहून रडतोय. दोघं एकमेकाकडे एकमेकाकडे पाहून रडताय आणि दोघं रडत असताना भगवान प्रभू रामचंद्र, माझ्याकडे लक्ष द्या, ऐका ऐका, माझ्याकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष नका देऊ, ऐका. विठाला विठाला, त्या बेडकाकडे पाहून भगवान प्रभू रामचंद्र रडतायत आणि तो बेडूक भगवान प्रभू रामचंद्राकडे पाहून रडतोय, दोघं रडतायत. आणि भगवान प्रभू रामचंद्र त्या बेडकाला म्हणतात, अरे बेडका, अरे बेडका, कारण नसताना ड्रॉ ड्रॉ करून अख्खं गाव जाग करतोस रे. काय अरे कारण नसताना ड्रॉ ड्रॉ करून अख्खं गाव जाग करतोस, आज का रडला नाहीस, आज का ओरडला नाहीस? त्यावेळेस त्या बेडकाने खूप सुंदर उत्तर दिलं. उत्तर ऐका, तो बेडूक बोलायला लागला आणि तो बेडूक तो भगवान